नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ते देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. अ बैल कुणाचे आहेत हे? नाही तर काय नाही, निवांत. ए भैया, काय सांगितले गावरान बैलाचे? एक एकवीस. दातावर कसे आहेत? दाताला कसे आहेत? जुळलेत नेमके. कोणत्या गावचं आहे? हिवरा. शेतकरी आहेत. कितीपर्यंत द्यायचे आहेत काय फायनल? एक पंधरा पर्यंत द्यायचे. मोबाईल नंबर असला सांगा. मोबाईल नंबर सांगा. ब्याऐंशी एकसष्ट झिरो पंधरा सहाशे त्रेचाळीस. तर पाहता मित्रांनो, गावरान बैल जोडे तुम्हाला खरेदी करायची असेल डायरेक्ट शेतकऱ्याचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.
रुपयाला मागा, पाळायचंच आहे.
ए बैला कोणाचे ते?
माझ्यावाले
काय सांगितले?
सांगायला एक पंचेचाळीस.
सांगायला एक लाख पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस.
दोन तीन वर्ष जुळक दिसते तो.
हा, दोन तीन वर्षाचे आहेत.
बर, कारखाना केलेला आहे वाटतं त्यांनी.
हा, कारखाना कारखाना केलेला आहे.
हम्म कितीपर्यंत होते आणि काय फायनल फायनल?
ते एकवीसला द्यायचे बघा.
एकवीसला द्यायचे, त्याच्या कमी मागत आहेत, वीसला द्यायचेच समजा.
एक पंधरा सोळाला मागत आहेत. हा हा
बरं, ह्यांचे काय सांगितले जरशाचे?
ते जर्सीचे पंच्याऐंशी हजार रुपये.
सांगायला दाताला कसे येते?
हा, जुळलेले.
जुळलेले. पंच्याऐंशी सांगाय, व्यवहारात कितीला होते?
हा, ते हजार दोन हजार इकडे तिकडे ते ऐंशी जास्त देऊन टाकायचे.
ते वासरं तुमचेच आहेत का ते अलीकडचे?
नाही, आपले नाही, ते दुसरे
पलीकडचं ते कोण असेल?
ते त्यांचे.
बरं, मोबाईल नंबर?
एक्क्याण्णव अठ्ठावन्न साठ शेहेचाळीस सदुसष्ट.
हा, ठीक. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा, खरेदी करा. ते लय वेळ झाला, सौदा चालू होतोय का नाही? का आजच्या दिवस सौदा होतोय का नाही? झाला का? किती झाला काय झाला का? लय वेळ झाला बघतोय मी, म्हणलं सौदा होतोय का नाही आजच्या दिवस. किती झाला काय? एक दहाला झाला. बरं, सगळ्या ह्याच्यात दिले बोलीमध्ये. कोण आहेत देणार? कोण आहेत घेणार? कोण आहेत? तुम्ही घेणार आहेत, हे देणार आहेत. बरं, तुम्ही कोणत्या गावचे? तुम्ही कोणत्या गावचे सांगा जरा. एकाच गावचे आहेत का? मग काय बाकीच बाकीची काय गॅरंटी द्यायचीच गरज नाही. एकाच गावचे आहेत म्हणल्यावर पैसे उधारीच असणार तुमची हाणून दोन दिवसांनी. तर पाहताय मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. सध्या जे मार्केट चालू आहे ते मार्केट दाखवण्यासाठी तुम्हाला की सध्या मार्केटमध्ये भाव काय चालू आहेत काय नाही तुमच्या लक्षात येईल थोडंसं.
जुळलेले बैल आहेत. बैल लय मोठाले नाहीत मित्रांनो, अंगाला थोडे फिट आहेत पण बैल लय मोठाले नाहीत, एकदम मिडियम माप आहे. एक लाख दहा हजार रुपयाला विक्री झालेली. हट रे. चला आता सुधाकर नागरगोजेचे बघू आपण. अरे कुठं गेले? कोणाचे आहेत बैल?
एक गोरा बाहेर काढा, तिथं एक द्या टाकून चांगलं. हा,
हो, त्या पलीकडच्याचे किती?
पलीकडेची एक पंधरा.
हे शे हे जोडीचे एक म्हणतात का सगळ्यात एक नंबरचे एक लाख पंधरा हजार.
हा, पलीकडेची. हो हो.
दाताला कशी येतं?
पुण्या उगिले.
बरं, कोणी उभे आहेत? ह्यांचे किती?
यांची एक पाच.
एक पाच. बर, हे कसे आहेत दाताला?
गावठी गेलं सहा सहा.
बर, हे गोरा कसा आहे दाताला?
सहा दहा.
सहा दात आहे.
हो.
ह्याचे काय आहे सांगायला?
फायनल पंच्याऐंशी.
फायनल पंच्याऐंशीला द्यायचं आहे.
हो हो.
सहा दात आहे पक्का. जुपणी जपणी गरीब गॅरे गॅरंटीड आहे, सगळ्या जुपणीत आहे.
एकदम गरीब, गॅरंटेड, झोपणी जपणी. हो.
तर पाहताय मित्रांनो,
पहिल्यापाशी आलोय मी.
पंच्याऐंशी हजाराला फायनल द्यायचं आहे म्हणते.
मी गडबडी आलो इकडे गिरायक आलतो.
तुम्हाला खरेदी करायची असेल नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा. ह्यांचे किती सांगितले?
यांची एक दहा.
ह्यांचे एक लाख दहा हजार. बर, ह्यांचे किती?
एक चाळीस.
ह्यांचे एक लाख चाळीस हजार सांगायला. हिकडच्याचे किती?
एक पाच.
एक पाच. सांगा नंबर.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी अकरा बत्तीस.
हा, डबल सांगा एकदा मोठे.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी अकरा बत्तीस.
हा, ठीक. कुणी घेतलाय? कितीला घेतला मामा?
सांगा ना.
पन्नासला. आणि दातावर कसा आहे देऊ?
दोन दात आहे.
दोन दात आहे. जुपणीच्या बोलीत आहे का नाही?
बोली ते सगळ्यात बोली ते.
बोलीत आहे. तर पाहताय मित्रांनो, पन्नास हजार रुपयाला गोरा घेतलेला आहे जुपणीच्या बोलीमध्ये. ठीक. ओके, बैल किसके बैल आहे? पाहताय मित्रांनो, माल भरपूर प्रमाणात आहे. पण मग काय आहे का नाही घरी काय? कोणते?
भेटा ना तू. अहो सांगा ना ही भरतीचे भाव सांगा सांगा. हं. ह्याचे किती?
त्याचे चाळीस.
चाळीस. त्या मोठ्या बैलाचे?
त्याचे पंचेचाळीस.
हे जोडीत दिसते तर त्यांचे किती?
हा. पासष्ट.
पासष्ट. ते गावरान बी तुमच्यावालाच आहे?
नाही, हे गावरानच आपल्याला.
हे गावरान आहेत का दोन्ही?
हा.
ह्यांचे किती? दातावर कसे आहेत रे भाया?
यांचे सांगा ना, सत्तर आहेत दोन्हीचे.
सत्तर. चिटका ना बघा ना काय म्हणतो. नाही सांगा नंबर.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस चोवीस ऐंशी.
ठीक. हा घ्या ना आधी. गिरीपर्यंत दिले तर गिरीच्या आत बाहेर दिले तर पुन्हा जाऊ द्या ना दोन दिवस. पैसेच आहेत ना पण त्यांचे साडे बट्टल.